आपल्या धर्मात आणि संस्कृतीत एकादशीला खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीला आपल्याकडे एक वेगळं महत्त्व आहे आणि प्रत्येक एकादशी साजरी करण्यामागे आपल्याकडे एक वेगळं कारण सुद्धा असतं. अशाच एकादशींपैकी एक म्हणजे मोक्षदा एकादशी. ही मोक्षदा एकादशी नेमकी कधी साजरी केली जाते आणि ती साजरी करण्यामागची पौराणिक कथा काय आहे जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. तुम्हा सर्वांना मोक्षदा एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आपण मोक्षदा एकादशी साजरी करतो. मोक्षदा एकादशी म्हणजे मोक्ष देणारी एकादशी असं मानलं जातं. या दिवशी व्रत केल्याने मोक्ष प्राप्त होतो असा अनेकांचा समज आहे. ही एकादशी साजरी करण्यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते. ती अशी की फार वर्षांपूर्वी एका नगरात वैशाखस नावाचा एक राजा राज्य करत होता. त्या राज्यात वेदांचं ज्ञान असणारं ब्राह्मणही राहत होते. तो राजा प्रजाहित दक्ष होता. एका रात्री त्या राजाला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात त्या राजाला त्याचे वडील नरकात दिसले. मी नरकात पडून आहे, माझी इथून सुटका कर असं वडील त्या स्वप्नात राजाला सांगत होते. राजाला ते स्वप्न बघून खूप काळजी वाटू लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठताच राजाने ब्राह्मणांकडे धाव घेतली आणि ब्राह्मणाला राजाने त्याला रात्रीचं स्वप्न सांगितलं. मला माझ्या वडिलांची नरकातून सुटका करायची आहे, त्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे, तुम्ही फक्त मला त्यावरचा उपाय सांगा असं राजा त्या ब्राह्मणाला म्हणाला. ब्राह्मणाला राजाने त्यासाठी एका ऋषीमुनींकडे पाठवलं. त्या ऋषीमुनींनी राजाला सांगितलं की राजाच्या वडिलांनी त्यांच्या हयातीत एक मोठं पाप केलं होतं. त्या पापाची शिक्षा म्हणून त्यांना नरकात जावं लागलंय. वडिलांना जर नरकातून सोडवायचं असेल तर त्यांना त्यांच्या पापातून मोक्ष मिळवून दिला पाहिजे. त्यासाठी तू मोक्षदा एकादशीचं पालन कर असा सल्ला त्या ऋषींनी राजाला दिला. ऋषीच्या सल्ल्याप्रमाणे राजाने मोक्षदा एकादशीच्या दिवशी व्रताचं पालन केलं आणि त्यानंतर त्याच्या वडिलांना पापातून मुक्ती मिळाली. या प्रसंगानंतर पितरांना मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात मोक्षदा एकादशी साजरी केली जाते असं अनेक जण मानतात. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी विशेष असतातच, पण Hindu धर्मात मोक्षदा एकादशी विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी पितरांना मोक्ष मिळतो. मोक्षदा एकादशीचं व्रत करणाऱ्या लोकांची सर्व पापं नष्ट होतात आणि मृत्यूनंतर त्यांना स्वर्गात स्थान मिळतं अशी काहींची मान्यता आहे. तसंच या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतेचा उपदेश केला होता, त्यामुळे या दिवशी गीता जयंतीही साजरी केली जाते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मींची पूजा केली जाते. यावर्षी मोक्षदा एकादशी आज म्हणजेच 11 डिसेंबर रोजी पहाटे 3:42 सुरू झाली आहे आणि उद्या म्हणजेच 12 डिसेंबर रोजी पहाटे 1:09 पर्यंत ती सुरू राहणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.